नाव सांगा तुमचं.
व्हिडिओ तेवढा बनवण्यासाठी बाकी.
तेच ना मग कसं माहिती तुम्हाला.
सखूबाई लोमटे.
नमस्कार मित्रांनो, सर्पमित्र अनंत माने या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, माधव लोमटे यांच्या घरी आलेलो आम्ही मलकापूर या ठिकाणी. त्यांच्या घरामध्ये एक साप दिसलेला मित्रांनो. आणि आमचे जे पाहुणे आहेत गोकुळ लोमटे, गोकुळ लोमटे त्यांनी फोन केलेला होता. त्यांच्या कॉलवरच आपण या ठिकाणी आलेलो आहोत. बघूया मित्रांनो कुठला साप भेटतोय, त्याला रेस्क्यू करू आणि चांगल्या ठिकाणी पर्यावरणात रिलीज करू. व्हिडिओ शेवटपर्यंत
दरवाजा उघडा वाटलं पलीकडे.
उघडा दरवाजा ना, दरवाजा उघडा. हां, तुमच्या हातात हातात नाही का तसं?
बाहेर काय ह्या पिशवी
नाही नाही, दरवाजा उघडा.
दरवाजा
उघडायचा का?
उजाडासाठी म्हणतो
हा, तुम्ही बघा उघडा.
त्या कोपऱ्यात गेला
हां, तिथंच आहे.
हे एखाद्या
ती पिशवी आहे
हां, त्या कोपऱ्यात बसला आहे.
त्या पिशवीत आहे.
गावड्या गावड्या थोड्या असं नाही
हे पिशवी हा एवढ्याच
त्याच कोपऱ्यात
गावड्याच आहे.
मोठा नाही ते तुमच्या हातात बाहेर तेवढा मोठा.
हे हे ह्या पिशवी हा
पिशवीत आहे.
खालीच बघा, खालीच बसलाय ते.
ह्या पिशवीत पिशवीत आहे.
दिसतोय का?
तिथंच बसला.
दिसलेला नाही अजून.
त्या पिशवीत उघडा.
हां, मागं
मागं त्या पिशवीत होता बघा.
पिशवीत नाही, बाहेरच होता.
कुठे गायब झालं?
असं घेतात कुठं तरी बार
तिथं त्याच कोपऱ्यात, त्या कोपऱ्यात दुसरीकडे कुठे गेला.
बार काय मग तिथेच कुठं तरी जातो.
बरं का नाही
विधानाच्या कडाला हल्ला होता ना.
त्या कॅरी बॅग मध्ये बघा.
आहे तिथंच आहे.
नाही.
हे तेच असतं का तिथे?
काय का बघा कसं बसला बघितलं का?
हम्म, बघा नाही का?
बघा बघा मागे दिसलाय
हं, नाही.
कसला आहे टिप काय
बघा बघा बघा
आहे का आहे का?
तस्कर जातीचा.
कसं बसला बघितलं का? एक अलीकडे बघायला दिसतंय, एक बघा तिकडे त्यामध्ये बघितलं का?
बघा मित्रांनो,
चांगलाच आहे मोठा
तस्कर जातीचा साप आहे, ज्याला आपण कॉमन ट्रिंकेट स्नेक या नावानं ओळखतो.
कसा बसला बघा, दिसला का मागे?
काय ते
नाही दिसला बाबा.
काय की
ते गदा.
आहे त्या गाद्यापेशी
का का खाली.
हा हा हो.
आहे का?
हम्म.
बघ, मी म्हणलं नाही का, अरे तो आला होता असा.
बघा, हलतंय का? ते आलं.
हल्ला सुद्धा नाही. मी म्हणलं नाही का
चांगला चांगला मोठा आहे.
मोठा आहे.
चांगला आहे की ना?
मग
मोठा आहे बघा.
लय लांब आहे बघा.
लांब मी म्हणलं का असा लांब आहे. अहो लांब करून इथे आलता. ते दोऱ्याचं मी कशी नाही आले तर
तेव्हा हलतोय तरी का?
ना ना, त्याला नाही घालत नाही.
कधी आलता काय माहिती.
हा.
त्यांना आलं
आम्ही माहिती की अचानक इथं
हा.
कधीच आलं नाही ना.
बसलाय.
कस काय?
नाही आलं.
देवाच्याच राखाय माया आम्हाला
दिसतंय का ते?
हलवू शकत नाही म्हणून तर घालत नाही.
मोठा आहे की ना का बारीक आहे काय ते?
आहे का नाही?
हो, किती लांब आहे.
बघा, हलतंय का?
लांबच आहे.
बरं, इशारा आहे काही नाही का? मग बिचारा जीव गेला असता, माराली होती.
हा,
मीच म्हणलं थांबा एक मिनिट, मी फोन करतो मारू काय ना का.
तो हातावर जात आहे की ती.
त्याला जर भीती वाटली
हा
हां.
तरच चावतोय.
हा हा
त्याला असं आपण दाबून धरलं, लय जास्त हालचाल केली,
हा.
मला गाड्या का उडू द्या.
शंभर टक्के चावायचं मग ते असं नाही चावत.
किती
अहो तसं दिसतंय पण मोठं ते नाही चोरते बरं का. हो
लांब तर लय आहे बा.
आहे का नाही? मी म्हणलं का नाही, अहो इथं आलेला मी बघितलं हातात.
बाहेर.
फोटो घ्या का?
मी रेळचा दोरा घ्याय गेले, म्हणलं नागोबा माळ घालावी बाय आगाड हागायची म्हणून.
हम्म.
तर ह्या काही पसारल्याला बिचारा दिसलं रे बाबा.
नाही, हे उंदरामुळं हे ते आला हो.
हं?
उंदर नाही तर उंदरच असते दुसरी.
अहो मांजर आहे की घरात.
हा,
हो पारी धरती आमची मांजर, उंदर धरती.
आला असं चुकून हुकून एखाद्या वेळेस.
काय माहिती बाय ग बाय.
म्हणजे काय विषय नाही.
हा, नाही विषारी नाही, तस्कर
हा
विजय ना.
जातीचा साप आहे.
हा
अं, म्हणजे जास्त उंदरं खाणार आहे.
हा हा
बघ बाया.
नाहीच भेटलं तर मग कवशाचे अंडी झाडावर बी चढू शकते नाही.
दिसला का? दिसला दिसला का? तो तो दिसला का?
हा हा.
नको बघू.
हम्म.
डोळे दिसतंय का का बाहेर घ्यायची?
तुम्हाला पसरलेला
बाहेर.
हा
अहो इथं चांगला चुरत आला होता
बाहेर.
हा, बाहेर.
तर मला आलता आणि मी दोन रेळ घ्यायला आले तर दिसला. अगं बाया म्हणलं साप.
साप कवडे
हो.
म्हणजे
नाही बाय करू.
बघा मित्रांनो, तस्कर. आणि ह्याला तस्कर अं, असं नाव का दिलेलं आहे? ही तस्करी करतय. तस्करी करतय म्हणजे आपल्याला वाटत <laughs> दुसरं कशाची तस्करी करतो काय की, फक्त ही उंदराची तस्करी करतोय. जास्त प्रमाणात उंदर खाणारा साप आहे हा. पूर्ण बिगर विषारी आहे. त्याच्यावरची नक्षी डिझाईन बघूनच अं, असं वाटतंय की जास्त विषारी असेल. आणि बरेचसे जण काय होतंय, कवड्या बिगर विषारी कवड्या असणार, कवड्या मन्यार जे असे नक्षे असणारे जे साप आहेत त्याच्यामध्ये फक्त मण्यार साप विषारी आहे, परंतु तो मण्यार समजून किंवा एक कवड्या जरी म्हणलं तरी बी लोकांना विषारी वाटतंय, परंतु कवड्या सुद्धा बिगर विषारी आहे. आणि कवड्या मण्यार हे जे डिझाईन सारखी असल्यामुळं प्रत्येक साप विषारी असं समजून या सापाला सुद्धा भरपूर प्रमाणात मारलं जात आहे. तरी मित्रांनो एकदम शांत स्वभावाचा साप आहे. जर आपण ह्याला छेडछाड केली, जास्त असं दाबून पकडून धरलं जास्त वेळ दाबून तर चावतोय. म्हणजे कुठलाही साप आपल्या स्वतःच्या रक्षणासाठी चावायचा प्रयत्न करतोय. फक्त एक मोजके साप जर आपण विचार केला, नाग, मन्यार, धोनस आणि फुरशे, एक चार बोटावर मोजण्याजोगे चार साप जर सोडले तर बाकीचे पूर्ण साप बिगर विषारी आहेत. परंतु आपला जर पाय वगैरे पडला त्याच्यावर तर ते नक्की चावणार आहे. मित्रांनो गोकुळ लोमटे यांच्यामुळे आज हा साप वाचलेला आहे. बिगर विषारी साप आहे, मी मागा सांगितलं तसं, तरी पण एक भीतीपोटी ह्याला मारण्यात येत आहे. चला तर मग जास्त वेळ न घेता आपण याला पॅक करू आणि चांगल्या ठिकाणी पर्यावरणात रिलीज करू.
नसतंय नसतंय येत आता.
खडी खडी नाही.
नाही खडी फक्त कोबरा,
कोबरा लई
ते लय विचार असेल.
ते लय फुल विषारी ना कोबरा.
कोबरा लई विषारी.
नाही नाही.
नमस्कार मित्रांनो, सर्पमित्र अनंत माने या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो आत्ताच मलकापूर या ठिकाणी घरामध्ये पकडलेला हा तस्कर जातीचा साप आहे, ज्याला इंग्लिशमध्ये कॉमन ट्रिंकेट स्नेक आणि मराठीमध्ये तस्कर. एकदम सुंदर साप आहे मित्रांनो आणि त्याच्यावरच्या डिझाईनमुळे ह्याला अलंकार साप सुद्धा म्हटलं जातंय. एकदम सुंदर साप. चिल्ला ज्यावेळेस हा चिडतोय मित्रांनो त्यावेळेस असं यस करून चावायचा प्रयत्न करतोय. मानाचा भाग जो आहे तो असा यस सारखा करतोय आणि तोंड उघडं ठेवून जबडा जो आहे तो उघडा ठेवून हल्ला करायचा, चावायचा प्रयत्न करतोय. आता तो शांत झालेला आहे, त्याच्यामुळं शक्यतो चावत नाही. एकदम छान चांगल्या पर्यावरणात त्याला आपण रिलीज करण्यासाठी आलेलो आहोत. तरी जास्त वेळ न घेता आपण या सापाला या ठिकाणी रिलीज करू.
एकदम चांगल्या ठिकाणी पर्यावरणात तो निघून गेलेला आहे. चला तर निघूया, भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, आपल्या जास्तीत जास्त आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा जो चॅनल आहे सर्पमित्र अनंत माने या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.